आमदार निलेश लंके प्रतिष्ठान आणि अविनाश साठे सर मित्रपरिवार आयोजित किल्ले बनवा स्पर्धेचं पारितोषिक वितरण आमदार निलेश लंके यांच्या हस्ते झालं. यावेळी विजेत्यांना सायकल तसेच शैक्षणिक साहित्याची भेट देण्यात आली. यावेळी अविनाश साठे, भोयरे पठार, भोयरे खुर्द गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार लंके यांनी अविनाश साठे यांच्या अभिनव उपक्रमातून मोठं सामाजिक कार्य घडत असल्याचं म्हटलं.
निलेश लंके प्रतिष्ठान आणि अविनाश साठे सर युवा मंच यांच्या वतीने दरवर्षी किल्ले बनवा ही स्पर्धा नगर तालुक्यामध्ये होत असते. त्या स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे छोटे छोटे लहान मुलं त्या ठिकाणी सहभाग घेतात आणि अतिशय अप्रतिम असे किल्ले बनवण्यात येत असतात. खऱ्या अर्थाने ती स्पर्धा घेण्यामागं हेतू आणि उद्देश हा की छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या घराघरापर्यंत गेले पाहिजे, ही भावना यामागं आमच्या अविनाश साठे सरांची असते. आणि त्या स्पर्धेमध्ये पाहिलं असून तुम्ही आमचा एक रुद्र नावाचा आमचा इतका छोटा मुलगा आहे, त्या त्यांनीसुद्धा त्या स्पर्धेत भाग घेतला आणि त्यालासुद्धा तिसरा क्रमांक मिळाला. म्हणजे या सगळ्या मुलांनी अतिशय चांगले किल्ले बनवलेले आहेत. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने आमच्या अविनाश साठे युवा मंचला धन्यवाद देतो. आणि आमच्या साठे सरांची नेहमी वेगवेगळी कल्पना असते, वेगवेगळी कल्पकता असते खऱ्या अर्थाने. आणि त्यांना साथ देणारे आमचे नानासाहेब डोंगरे म्हणजे एकदम म्हणजे जिल्ह्यात मी असा माणूस पाहिला नाही की तो माणूस एक प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा त्या ठिकाणी सत्कार करत असतो आणि वेगवेगळे पुरस्कारसुद्धा त्यांच्यासुद्धा एक फाउंडेशनच्या वतीने दिले जात असतात. त्यामुळं त्यांची साथ आणि आमच्या अविनाश साठे सरांच्या त्या ठिकाणी प्रयत्न नेहमी असतात. त्यामुळं अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी झाली आणि त्या स्पर्धेचं पारितोषिक पारितोषिकसुद्धा लहान लहान मुलांना ट्रॉफी असू, ते सर्टिफिकेट असू, सायकलसुद्धा दिलेले आहे. म्हणजे आमच्या मुलांना खऱ्या अर्थाने शाळेत जाण्यासाठी सायकलसुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं सायकल या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या आमच्या सगळ्या स्पर्धकांना शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व अविनाश साठे सर युवा मंच भोयरे पठार यांच्यातर्फे आपण किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन करत असतो. या स्पर्धेमध्ये विविध तालुक्यातून, जिल्ह्यातून बालगोपाळ यासाठी ऑनलाईन किल्ले स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि आपल्या कलाकौशल्याच्या या ठिकाणी गुणदर्शन करत असतात. याही वर्षी आपण विविध जवळजवळ आम्हाला जिल्ह्यातून, तालुक्यातून अडीचशे ते पा तीनशे असे व्हिडिओज म या ठिकाणी मुलांनी पाठवले व ऑनलाईन या किल्ले बनवा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. प्रथमतः त्या सर्व सहभागी विद्यार्थ्याचं मनपूर्वक असं धन्यवाद. आणि अशाच प्रकारे भारतीय संस्कृती द जतन या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. आणि निलेश लंके प्रतिष्ठान व अविनाश साठे सर युवा मंच यांच्या सामूहिकरित्या आम्ही दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन करत असतो. आज या ठिकाणी आम्ही पारनेर नगर मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही या बक्षिसाचं वितरण या ठिकाणी केलं. आम्ही प्रथमतः एक दोन तीन अशा तीन क्रमांकांना सायकल या ठिकाणी वाटप केले आहे आणि उर्वरित नऊ जे आपण या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस या ठिकाणी मुलांना दिलेले आहेत, त्याही मुलांचं या ठिकाणी हार्दिक असं दोन्ही प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. आणि यापुढे मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून आपल्या संस्कृतीचं जतन करावं अशी त्यांना सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी सहभागी व्हावं हे सगळ्यांसाठी शुभेच्छा. विजयी उमेद जे विजयी झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक असं अभिनंदन.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नानासाहेब डोंगरे यांनी केलं.
आज या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व श्री अविनाश साठे यु युवा मंचच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी बाल म्हणजे युवा मुलांसाठी, लहान मुलांसाठी किल्ले बनवा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आणि त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण आज या ठिकाणी आमच्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा झाला. आज या ठिकाणी अविनाश साठे सर यांनी या मुलासाठी प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सायकल या ठिकाणी सायकलीचं वाटप केलं. त्याचप्रमाणे प्रमाणपत्र आणि ट्रॉफी असं बक्षीस या ठिकाणी या मुलांना दिलेलं आहे. याच्यातून निश्चितच या मुलांना एक प्रेरणा मिळणार आहे. आणि साठे सरांचं आणि आमदार निलेशजी लंके साहेब यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि अविनाश साठे सर यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून राबवलेला आहे, आताही राबवला आणि भविष्यातही ते राबवणार आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आभार अमोल बोठे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.